आणि आता वळूयात इतरही काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. बातमी आहे बीडमधून. सरपंच संतोष देशमुखांना मारहाण करण्यासाठी वापरलेल्या 4 हत्यारांचा परीक्षण अहवाल समोर आलेला आहे. यामध्ये गॅस पाईप, पाईपचा चाबूक, त्याचप्रमाणे बांबूची काठी, लोखंडी पाईप या हत्यारानं देशमुखांना मारहाण केली होती. त्यानंतर त्यांचा खून झाला होता. हत्या प्रकरणामध्ये हा अहवाल महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे आता या हत्यारानं एखाद्याला मारहाण झाली तर त्याचा मृत्यू होऊ शकतो असंही त्यात स्पष्टपणे म्हणण्यात आलंय. मारहाणीमध्ये जवळपास 150हून अधिक जखमा संतोष देशमुखांच्या अंगावरती आढळून आल्या होत्या. तर कुठले कुठले हत्यार आहेत आपण पाहतोय. गॅस पाईपचा वापर करण्यात आला होता संतोष देशमुख यांना मारण्यासाठी. गाडीच्या क्लच वायरचा धातूचा चाबूक बनवून त्यांना मारण्यात आलं होतं. लाकडी काठीचा देखील वापर करण्यात आला होता. तर लोखंडी पाईप देखील संतोष देशमुख यांना मारताना वापरण्यात आला होता.